आपण पनार आहोत लायमध्ये कांदालिला गंगापूर एफ एम सी कंपनी मिलाफ ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील लायमध्ये कांदालीला पनार आहोत गंगापूर एफ एम सी चे एकाच उद्देश बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे चला तर व्हिडिओ चालू करूयात <laughs> साडे पंचवीस साडे सव्वीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपया अठ्ठावीसशे पचवीस अठ्ठावीसशे पन्नास अठ्ठावीसशे पन्नास पंचवीस चौस साडे सव्वीस साडे सत्तावीसशे पंचवीस पन्नास पंचाळीस चोवीस पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे सव्वीसशे सव्वीस वन एस साडे सव्वीस साडे सत्तावीस अठ्ठावीस साडे सत्तावीस एकोणतीसशे पन्नास पंचहत्तर तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार पन्नास तीन हजार पन्नास एस पी कर सोळा सतरावीस साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये स्पीकर सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस साडे अठ्ठावीसशे साडे एकतीस बत्तीसशे बत्तीसशे चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीस सत्तावीसशे पाच रुपये सत्तावीसशे पंचवीस सत्तावीसशे पन्नास अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये स्पीकर दोन हजार एकवीस बावीस साडे पंचवीस सत्तावीस सव्वा सत्तावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे कर रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये स्पीकर एकोणतीसशे पन्नास तीन हजार रुपये तीन हजार रुपये स्पीकर तेवीस चोवीस साडे चोवीस पंचवीस सव्वा पंचवीस यादी सवा पचवीस पचवीस सव्वीसशे पाच रुपये पचवीसशे पन्नास सव्वीसशेशे पचवीस सव्वीसशे रुपये अठ्ठावीसशे पचवीस अठ्ठावीसशे पन्नास अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये स्पीकर सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस रुपये अठ्ठावीसशे रुपये स्पीकर चोवीस सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस साडे चोवीस पचवीस साडे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे पंचवीस पंचवीसशे पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे काय सत्तावीसशे दहा पंधरा सत्तावीसशे वीस सत्तावीसशे पन्नास सत्तावीसशे सतरा

पन्नास चोवीसशे साडे चोवीस चौसशे पूर्ण चौसशे पन्नास सत्तावीसशे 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 अठरा साडे अठरा एकोणीसशे पन्नास दोन हजार पन्नास एकवीस साडे एकवीस तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये एम एस करडे पचवीस સાડેતાવીસ સત્તાવીસ સાડે સત્તાવીસ સત્યાવીસો રૂપિયા સત્તાવીસો રૂપિયા સ્પીકર ત્રેવીસ ચોવીસ ચોવીસ

शे दहा पंधरा सत्तावीसशे पंचवीस सत्तावीसशे पन्नास पाच रुपये सत्तावीसशे पंचवीस पन्नास एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये स्पीकर